येणाऱ्या वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित केलेल्या या छोटेखानी नवेदर बेली गावातील बैठकीच्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचेच लाडके उमेदवार आणि तेवीस तारखेनंतर ज्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी होऊन पुन्हा एकदा आमदार म्हणून आपल्या सगळ्यांना पाहायचं आहे ते आमदार महेंद्र शेठ दळवी, गावंड काका, आपले चंदू राऊळ साहेब आणि अगदी कमी कालावधीमध्ये म्हणजे कालच आमचं ठरलं की आपण नवेदर बेलीमध्ये बैठक घेऊया आणि कमी कालावधीमध्ये आपण सगळेजण जमलात. खरं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ही निवडणूक ही निवडणूक ही कोणता प्रतिस्पर्धी आपल्यासमोर आहे अशी काही निवडणूक राहिली नाही. गेल्या पाच वर्षामध्ये गावं, वाड्या, वस्त्या या विधानसभेमध्ये आम्ही ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस सरकारच्या माध्यमातून अतिशय अफाट निधी आणि लोकांनी अपेक्षा केलेल्यापेक्षा अधिक कामं आमदार महेंद्र दळवी यांनी केली. आणि त्याचाच परिणाम असा आहे की आम्ही सगळीकडे ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस मुरुड असेल, अलिबाग असेल, रोहा तालुक्यातली गावं असतील, या सगळीकडेच खूप प्रचंड प्रतिसाद लोकांचा आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक ही आपण किती जास्त मताधिक्याने जिंकतोय याची फक्त आपल्याला सगळ्यांना प्रतीक्षा आहे. कदाचित आता राहुल काकांनी सांगितलं ती गोष्ट खरी आहे की एकेकाळी अशी परिस्थिती होती की निवडणुका आल्या की रस्ता करतो म्हणून वाळू टाकायची आणि निवडणुका झाल्या की वाळू परत उचलायची आणि घेऊन जायचं, असं धोरण शेका पक्षाने वेळोवेळी राबवलं. आणि ज्यावेळेस लोकांचा भ्रमनिरास होतो, लोकांची फसवणूक होते आणि सातत्यानं त्याच पद्धतीनं ज्यावेळेस आपण ज्याला सूत्र सोपवली तो वागतो त्यावेळेस लोकांचा विश्वास हा त्याच्यावरती कदापि राहत नाही. महेंद्र शेठ यांचं गेल्या पाच वर्षातलं काम आपण जर बघितलं तर जो शब्द दिला तो शब्द पूर्ण केला. मग ती मंदिरं असतील, रस्ते असतील, समाज मंदिरं असतील, वेगवेगळ्या परिसरामध्ये होत चाललेल्या विकासाला प्रतिसाद असेल, या सगळ्याच बाबतीत खूप मोठ्या प्रमाणावरचं काम उभं राहिलं. आपण सगळ्यांनी पाहिलं की दिल्लीमध्ये केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये संवेदनशील असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे. आपण पाहिलं, मी संवेदनशील शब्द यासाठी वापरला की ज्यावेळेस सरकार काम करत असतं त्यावेळेस सर्वसामान्य माणसांची अपेक्षा खूप उंचावलेल्या असतात आणि उंचावलेल्या अपेक्षा ह्या तळागाळापर्यंत लोकांच्या पूर्ण झाल्या पाहिजेत याच्यासाठी लोक खूप आशे आशेने त्या सरकारकडे पाहत असतात. आज मुख्यमंत्री महोदयांनी अनेक योजना ह्या सरकारच्या माध्यमातून आणल्या की ज्या योजनांचा थेटपणाचा लाभ हा सरकारपासनं जनतेपर्यंत पोहोचायला लागला. आम्ही वेळोवेळी सभांमध्ये उल्लेख करतो, ज्याचा परिणाम आज सर्वदूर आज दिसत आहे. मुख्यमंत्र्यांनी योजना आणली, माझी लाडकी बहीण योजना. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की ही योजना ही योजना साधीसुधी योजना नाही. गेले अनेक वर्ष मी एक उदाहरण देतो की ज्यावेळेस ही योजना आली आणि योजनेचा पहिला हप्ता हा माझ्या माता भगिनींच्या खात्यामध्ये पडला. मी प्रवास करत असताना मुरुड तालुक्यातल्या शिगऱ्या गावामध्ये एका गावामध्ये प्रवास करत असताना मी असाच बैठकीमध्ये बसलो होतो. त्यावेळेस एका महिलेला विचारलं की तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जे सरकारने जमा केले ते जमा झाले का? त्यावेळेस त्यांनी ते पैसे जमा झाल्याचं सांगत असताना त्यांच्या घरातलं उदाहरण दिलं की आमच्या घरातला जी काही अर्थार्जनाचं साधन आहे ते आमच्या कुटुंबामध्ये महिना संपण्यापूर्वीच आमचे पैसे संपून जातात. दुसरीकडे माझे पती जे आहेत त्यांची तब्येत इतकी खालावली आहे की त्यांच्या औषधाला आम्ही पैसे देऊ शकत नव्हतो, ते पैसे कुठून वापरायचे हा आमच्यासमोर प्रश्न होता. परंतु मुख्यमंत्री महोदयांनी ही योजना आणली. आज मला विश्वास वाटतो की मी त्या औषधांच्या जीवावरती माझं कुंकू हे पुढच्या अनेक वर्ष त्या ठिकाणी माझं शाबूत राहील. ही शाश्वती मुख्यमंत्र्यांच्या त्या पंधराशे रुपयाच्या माध्यमातून मला मिळाली. हे इतकं संवेदनशील उदाहरण त्यांनी दिलं की मला अतिशय या गोष्टीचा आनंद झाला की ज्यावेळेस माझ्या माता भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात, ज्यावेळेस आपण काही दिवसापूर्वीची परिस्थिती पाहिली तर पंधराशे रुपये ही छोटी गोष्ट नाही. म्हणजे मुख्यमंत्री महोदयांचं भाषण त्या दिवशी साहेब मी ऐकलं, इतक्या भावुकतेने ते बोलत होते की आमची आर्थिक परिस्थिती इतकी बेताची होती आणि त्या बेताच्या परिस्थितीमध्ये आम्ही घर कसं चालवायचं, आम्ही आमचा उदरनिर्वाह कसा करायचा, इतकी बेताची परिस्थिती असताना ज्यावेळेस ग्रामीण भागातल्या माझ्या महिलेच्या खात्यामध्ये ज्यावेळेस पंधराशे रुपये जमा होतात त्यावेळेस तिचा आर्थिक सन्मान तर वाढतोच, आर्थिक प्रतिष्ठा तिची वाढतेच, परंतु त्याचबरोबर कुटुंबाचा आधार म्हणून ज्यावेळेस त्या महिलेला मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून पैसे जमा होतात त्यावेळेस त्या कुटुंबाचा आधार म्हणून काही रक्कम ती महिला त्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहामध्ये सहभागी होऊ शकते. हा तिचा सन्मान त्या कुटुंबामध्ये किती मोठ्या प्रमाणावर वाढला याची तुलना कोणत्याही परिस्थितीशी आपल्याला करता येणार नाही. त्याच्यामुळं ही योजना नुसती योजना नाही. आता ही योजना आणल्यानंतर आपल्याला साहजिकच माहिती आहे की या योजनेला बंद करण्यासाठी सुद्धा विरोधकांनी प्रयत्न केले की ही योजना आम्ही बंद करू, या योजनेमुळे सरकारचे पैसे वाया चालले आहेत, अशा पद्धतीने सुद्धा वल्गना केल्या. आता आपल्यासमोर ज्या उमेदवार आहेत त्या काय आपल्या प्रतिस्पर्धी नाहीत, शेतकरी कामगार पक्षाच्या प्रतिस्पर्धी म्हणता येणार नाही, पण हे उदाहरण नक्कीच दिलं पाहिजे की ज्यांनी या योजनेला विरोध केला ज्या महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी विरोध केला, आज त्याच नेत्यांच्या बरोबरीने ते उमेदवारी करतायत. मग त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे की ज्यावेळेस माझ्या माता भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार होते, जमा झाले, ती योजना बंद करण्याची ज्यावेळेस भाषा तुमचेच नेते करत होते तुमच्या पाठीशी असलेले, त्यावेळेस तुम्ही चकार शब्द का उच्चारला नाही? मग ज्यावेळेस तुम्ही तुमची दुटप्पी भूमिका ठेवता त्यावेळेस निश्चितपणाने मला विश्वास आहे की माझ्या माता भगिनी ह्या त्यांना घरचा रस्ता दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हा सुद्धा विश्वास या निमित्ताने मला व्यक्त करावा वाटतो. खरं तर अनेक योजना आहेत की आपलं सगळ्यांचा गाव हा शेतकऱ्यांनी समृद्ध असलेला आहे आणि शेतकऱ्यांनी समृद्ध असलेल्या गावामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून थेटपणाने कि-, किसान सन्मान योजनेचे पैसे जमा व्हायला लागले दोन हजार चौदा पासून. ते सहा हजार रुपये जमा होत होते. एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आलं, पुन्हा सहा हजार रुपये आणखीन त्याच्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा, जमा होणार आहेत. वयोश्री योजना आणली, ज्या वयोश्री योजनेच्या माध्यमातून आज जे पासष्ट वर्षाच्या वरचे आहेत त्यांच्या खात्यामध्ये पेन्शन म्हणून पैसे जमा होण्याची योजना येते. त्याचबरोबर आपल्याला पन्नास टक्के थेटपणाने एस टीच्या भाड्यामध्ये सवलत मिळाली. ह्या सगळ्या योजना सांगण्यामागचं कारण असं आहे की हा ही संवादाची सभा आहे आणि संवादाची सभा असते त्यावेळेस आपल्या आपण जे काही केलंय ते आमदार साहेबांचं मूर्त स्वरूप आता आम्ही येताना अनेक गोष्टी पाहिल्या, ते मंदिर पाहिलं, हे मंदिर पाहिलं, ज्यावेळेस गावागावामध्ये जातो इतका उत्स्फूर्त प्रतिसाद असतो तो त्यांच्या कामाच्या जीवावरती आहेच, पण त्या ज्या सरकारमध्ये ते काम करतात ते सरकारसुद्धा आज जनतेच्या तळागाळातल्या प्रत्येक समाजातल्या घटकाच्या किती खंबीरपणे पाठीशी आहे हे सुद्धा आपल्याला निक्षूलपणाने सांगितलं पाहिजे. आणि ते सांगितल्यानंतर सुद्धा आपल्याला हे सांगितलं पाहिजे की आज आमदार आपले निवडून आल्यानंतर पुन्हा जे महायुतीचं सरकार हो-, येणार आहे त्या महायुतीच्या सरकारमधले ते आमदार होणार आहेत. केंद्रामध्ये नरेंद्र आणि महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये मुरुडमधनं अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघातनं महेंद्र, हे जे गणित आहे ते गणित आपल्याला कायम ठेवायचं आहे. असं मगाशी तटकरे साहेबांनी पण भाषणामध्ये सांगितलं की आपल्याला एक विक्रम करायचा आहे. विक्रम कसा आहे की आजपर्यंत या मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाव्यतिरिक्त दुसऱ्यांदा कोण निवडून आलं नाही. तुम्ही ज्या वेळेस आज मतदान वीस तारखेला करणार आहात, तुमचं मतदान हे एक विक्रम प्रस्थापित करणारं मतदान आहे. ज्या वेळेस महेंद्र दळवी यांचा निवडणुकीचा निकाल तेवीस तारखेला लागेल त्यावेळेस तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणखीन एक विक्रम होणार आहे की महेंद्र दळवी हे शेतकरी कामगार पक्षाला हरवून दुसऱ्यांदा झालेले आमदार होणार आहेत. त्याच्यामुळे आपलं मतदान हे खूप महत्त्वाचं मतदान निश्चितपणाने आहे. त्याच्यामुळे आपण सगळेच जण निर्धार करूया की येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाण चिन्हासमोरचं बटन दाबून आदरणीय महेंद्र दळवी यांना प्रचंड आणि अत्यंत विक्रमी मताधिकांनी आपण निवडून आणूया, एवढंच आवाहन या निमित्ताने करतो. थोडाफार वेळ झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. यानंतर.